चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
प्रत्येकाची विलास म्हात्रे साहेब यांना विलास आपण सत्कारासाठी कृपया व्यासपीठाकडे वंदनीय राहाल. मनपूर्वक करून झालेलं होतं. गडहिंग्लजमध्ये उप जिल्हा रुग्णालय या सत्कार सरांनी नजर मारलेली आहे. ते उत्तम वक्ते सुद्धा आहेत. विवेचन आपण या ठिकाणी केलं. खरं तर प्रत्येक वेळी शब्दांची गरज नसते, काही काही गोष्टी आपण कृतीतून व्यक्त करू शकतो. ती कृती खूप महत्वाची असते. असंच एकंदरीत आपलं विवेचन होतं. आपण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि कृपया विनंती आहे सर्व पुरस्कार मूर्तींना, आपण पुरस्कार घेतल्यानंतर सदा मनावर दुःखाचा अंकुश असो, सदा मनावर हलाहल वटवल्याबद्दल माती चंद्र असो, तुमच्यासारखी माणसं मोजायला हाताला हजार बोट असो, हाताला हजार बोट असो. सामाजिक या ठिकाणी धन्यवाद.
बसलेले आहेत तिथं, मी त्यांच्या पुढे एक पामरच आहे. That's it. त्याच्या पुढे काही मी बोलायला मागत नाही. परंतु एवढं मी हर रिवार्ड फंक्शन असू द्या किंवा कोणाचा सन्मान असू दे, त्यावेळेस दोन गोष्टी संस्था करतच असतात. परंतु त्यापेक्षाही आतापर्यंत जी जेवढ्या संस्था कार्यरत होत्या त्यापेक्षा थोडाही युनिव्हर्सल वर्ल्ड बुक रेकॉर्ड खूप वेगळं वाटलं. वर्षातून एकदाच करतात आणि याच्यातून आपल्याला महाराष्ट्राच्याच नाही, अख्ख्या भारताच्या लोकांना प्रेरणा मिळेल की आपण कशा पद्धतीनं आपलं रेकॉर्ड मेंटेन करायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपलं कशा पद्धतीच्या कामाची प्रेरणा घ्यायची आहे. निश्चितच तुम्हाला ही संस्था या गोष्टीसाठी
देश आणि माणसे सुद्धा शब्दच विझवतात आगही, शब्दानेच पेटलेल्या माणसाचे. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिले नसते आसवांचे महापूर, आले नसते जवळ कुणी, गेले नसते दूर. शब्द नसते तर, शब्द नसते तर. मागच्या जवळपास 1.5-2 तासापासून आपण एकत्र जमलेलो आहोत. जी गोडबोले, ज्यांना आपण महाराष्ट्रभर त्यांना ओळखतो, आमचे मार्गदर्शक पोलीस उपाधीक्षक साहेब सदानंद सदाशिवजी साहेब, खास ठाण्याहून आलेले उद्योग क्षेत्रामध्ये आणि व्यापार क्षेत्रामध्ये, समाज क्षेत्रामध्ये ज्यांचं काम आहे ते दिनेशजी उघडे सर, डॉक्टर रजनीताई शिंदे यांचा गोतावळा या ठिकाणी बचत गटांच्या माध्यमातून आलेला आहे, विनोदजी नाजरे सर आहेत आणि ज्यांच्यामुळे इथे मला येण्याची संधी मिळाली ते आमचे मित्र डॉक्टर खरात सर.
खरं म्हणजे मी सर्वांचं अभिनंदन करतो. आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आलेला आहात. कोणी कलेच्या क्षेत्रात आहे, कोणी शिक्षणाच्या क्षेत्रात आहे, कोणी नाट्याच्या क्षेत्रात आहे, कोणी बचत गटाच्या माध्यमातून आहे, कोणी आयुर्वेदाच्या माध्यमातून आहे. आणि आपण करत असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या कार्याची दखल कोणीतरी घेतं आणि आपल्या माणसाच्या समोर जेव्हा आपल्या माणसांचा सन्मान होतो, ती खूप मोठी गोष्ट या ठिकाणी आहे. आणि हा सन्मान या ठिकाणी खरात सरांनी त्यांच्या युनिव्हर्सल टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या माध्यमातून केला. मी त्यांनाही खरं धन्यवाद देतो, कारण आज समाजामध्ये माणुसकी हरवत चाललेली आहे, माणूस माणसापासून दूर चाललेला आहे. हातात आलेल्या मोबाईलमुळे कुटुंबातला संवाद कमी झालेला आहे. आणि अशा जगता जगता इतरांसाठी जगायला हवं, स्वतःसाठी जगता जगता इतरांसाठी जगायला हवं. चार जणांचे अश्रू पुसून समाजाचं ऋण फेडायला हवं, चार जणांचे अश्रू पुसून समाजाचं ऋण फेडायला हवं. ते समाजाचं ऋण तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधून फेडताना दिसत आहात, याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे अभिनंदन करतो. आणि असंही म्हटलं जातं की सामूहिक कौतुक करावं आणि काही चूक असेल, मर्यादा असेल ती एकांतात सांगावी. परंतु ताई तसं आज समाजामध्ये होत नाही. चूक मात्र आम्ही ऑफिसमध्ये एखादा माणूस चुकला तर माझ्यासारखा अधिकारी काय करतो की चूक मात्र सार्वजनिक सांगतो आणि कौतुक मात्र स्वतःच्या केबिनमध्येच करतो, तू चांगलं काम केलंस ना. परंतु असे सामूहिक सोहळे समाजामध्ये झाले ते प्रेरणादायी ठरतात इतरांसाठी. सर म्हणाले गोडबोले साहेब की हे पुरस्कार हे आपल्या कार्याची पोचपावती आहे आणि ते पुढे तुमच्या जीवनामध्ये तुमच्यासारखं काम करणाऱ्याला प्रेरणा देतील आणि भविष्यामध्ये हे जबाबदारी वाढवणारे आहे. आणखी मोठी जबाबदारी आपल्याला या समाजामधली आहे. मी म्हणालो की माणुसकी हरवत जात असताना, संवाद हरवत जात असताना सगळं पाचपोळांच्या मला चार ओळी खूप आवडतात, आठवतात. ते असं म्हणतात, जगणे कठीण झाले, मरणे कठीण झाले, जगणे कठीण झाले, मरणे कठीण झाले, वस्तीत माणसांच्या फिरणे कठीण झाले, वस्तीत माणसांच्या फिरणे कठीण झाले. आजूबाजूचा माणूस बेगडी आहे का, आजूबाजूचा माणूस मुखवटा धारण केलेला आहे काय, हे मात्र कळायला हरकत नाही. परंतु अशा मोठ्या मनाची माणसं, खरंच सर मी पुन्हा पुन्हा अभिनंदन आपलं यासाठी करेल की अनेक क्षेत्रातल्या मान्यवरांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहात आणि हा सन्मान हा त्यांच्या कार्याचा सन्मान आहे, उचित कार्याचा सन्मान आहे आणि तो नक्कीच आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठी मजल गाठून देईल. मी पुन्हा एकदा वेळ जास्त आपला घेत नाही, कारण आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आणखी पोहोचायचंय आणि मला
त्या शिवांगीसाठी एकदा जोरदार टाळ्यांची भरसाड होऊ दे, एकदा उदंड टाळ्या. यानंतर आपण नायब तहसीलदार या पदावर काम करतायत. एक प्रशासनीय पद आहे आणि दुसऱ्या बाजूला एक अभिनय.
असं सांभाळत असताना अनेक ठिकाणी ज्यांना अधिकारी आहेत, एकदा जोरदार टाळ्या सुनील शेटे सरांसाठी. यानंतर ज्या सत्कार मूर्ती असतील निलिमा भिताडे मॅडम. निलिमा भिताडे मॅडम यांना विनंती आहे की आपण सन्मान आहे की सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. जरा म्युझिक. शिंगाडे हे उत्तम लेखक आहेत. 100 पुस्तकं त्यांनी प्रकाशित, त्यावर ज्यांचा गाढा अभ्यास आहे, एकदा जोरदार टाळ्या अंकुश शिंगाडे सरांसाठी. खरं तर साहित्य हे समाजामध्ये जन्माला असतं आणि समाजात काय घडतं हे साहित्य सांगच्या देणी हा सन्मान सोहळा पार करत असताना आपला आम्हाला अभिमान वाटतो. एकदा जोरदार टाळ्या रंगराव काळे साहेबांसाठी. यांना नूतन शिंदे मॅडम यांना विनंती आहे, आपण सन्मान पुरस्कार चालवता. पुढचे सत्कार मूर्ती आहे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या सन्मान मूर्ती, खरं तर महाराष्ट्र पुरस्कार मूर्ती म्हणून निवड झालेली आहे. तुमच्या वाढलेली आहे. तुमच्या परशुराम महाजन साहेब, एकदा जोरदार टाळ्या परशुराम महाजन साहेबांसाठी. यानंतर आपण आमंत्रित करणार आहोत अध्यक्ष म्हणून योग्य नियोजनामध्ये पार पाडलं. 10वी परीक्षेनंतर डॉक्टर नानासाहेब ते सन्माननीय तानाजी दळवी सर यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो आहोत. अजूनही अनेक सत्कार या ठिकाणी होणं बाकी. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार असणाऱ्या या सगळ्या महिला एकाच गणवेशामध्ये दिसत आहेत. भगवा, खरं तर भगवा ही महाराष्ट्राची शान आहे. एकत्रित आपण सर्व महिला बचत गटांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. संगीता महिला बचत गट, कृपया तुम्हाला थोडीशी आयडिया यावी म्हणून मी अनाउन्समेंट आधीच करतो. Universal Talent Book of Records, International Research Publication of आलेली आहे, ती खूप महत्वाची आहे. धन्यवाद. हिरकणीचं नाव ज्या स्वयंसहायता महिला बचत गटाला आहे, त्या सांगली नाक्याचा हा स्वयंसहायता बचत गट या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्यांचाही आपण या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना आपण सन्मानित करतो आहोत. त्यानंतर रजनी संगीता महिला बचत गट, कोल्हापूर. धन्यवाद. राजलक्ष्मी महिला बचत गट, फुलेवाडी, कोल्हापूर. उज्ज्वला इंदुलकर मॅडम, अंजली जाधव मॅडम, सुमन पाटील मॅडम आणि त्याच्या समोर उभं राहिल्यास तर सोपं होईल. सर्वांचं मनपूर्वक कौतुक, अभिनंदन. सक्षम केलं त्यांच्या नावाचा हा बचत गट आणि त्यांच्या या साडीचा कलर आहे हिरवा. हिरवा म्हणजे समृद्ध, समृद्धी. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवूया सावित्रीबाई फुले स्वयंसहायता समूहासाठी. यानंतर नृसिंह महिला बचत गट, राधानगरी. राजर्षी शाहू महाराजांनी जे मातीचं पूरक व्यासपीठाकडे यावं आणि सन्मान करण्याचं.
सद्गुरू स्वयंसहायता महिला बचत गट यांनी कृपया तयार राहायचंय. त्यानंतर स्वयंसहायता महिला बचत गट, सविता पुजारी मॅडम, आज्ञा पाटील मॅडम, सुनीता पवार मॅडम आणि इतर त्यांचे धन्यवाद आणि खूप खूप. त्यानंतर पुढचे सत्कार मूर्ती आहेत संजय बोरगे आणतात ते बोरगे साहेब यांचा आपण सन्मान करतो. समोर मांडणाऱ्या पत्रकार मित्रासाठी एकदा जोरदार टाळ्या. यानंतर सुरेश पटकारे हे आपण या ठिकाणी तुमच्या आठवणीमधील तळागाळातील लोकांना शिक्षण देण्याचं, शिक्षणाची कांगोत्री ज्यांनी. यानंतर मी आम्ही गोरेगाव हे उपस्थित नाहीत. यानंतर मी आहे आरोग्य सेवेमध्ये म्हणून मॅडम काम करतात. आयुर्वेद शिक्षण क्षेत्रामध्ये सरांचं खूप मोठं योगदान आहे, पण स्वतःसाठी जगला तर मी आमंत्रित करतो संजय हर्ष यांना. संजय हर्ष, सेवानिवृत्त माजी प्राचार्य आदरणीय संजय सर. यानंतर मी आमंत्रित करेन स्नेहल चोरडिया. असताना वेगवेगळे शिक्षण त्या मॅडम यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतो. हिरकणी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहात. खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आजही पत्रकारितेकडे बघितलं जातं आणि मॅडम मध्ये एक वेगळी दिशा दिली. विराज बांदेकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या की तरुणांनी नोकरीच्या मागे सन्मान करतो आहोत. पदावर ते कार्यरत आहेत मनोजजी कांबळे सर, कृष्णा कांबळे सर, कृष्णा कांबळे, समृद्धी प्रियंकर मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. सिंधुदुर्ग लाईव्ह या एका न्यूज चॅनलनं रुपाली देसाई मॅडम, रुपाली देसाई, रुपाली सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. महाराष्ट्र पोलीस संघटनाच्या या ठिकाणी मॅडमचं आपण कौतुक करतो आहोत. त्यांचा आपण एकदा जोरदार टाळ्या आपण या मॅडमसाठी देऊया. खऱ्या अर्थाने प्रत्येकाचं काम हे खूप मोठं आहे. यानंतरच्या सत्कारमूर्ती असतील मेहमूद भाई, ही सामाजिक सेवा करता आणि तुमच्या यासाठी मेहमूद भाई यांच्यासाठी देऊया. यानंतर मी आमंत्रित करतो श्रीकांत पाटील. सेवा झाली, ते स्वतः उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू आहेत, उत्तम गोळाफेक करण्यामध्ये जे तरबेज आहेत आणि आपल्याच नेतृत्वातून अनेक ज्यांनी मुलं घडवली त्या एका अध्यापकाचा आपण सन्मान करतो आहोत. अध्यापकाबद्दल म्हटलं जातं, केवळ शब्दांचीच पूजा करत नाही आम्ही, तर प्रकाशाचं गीत गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात प्रकाश देतो. एकदा उदंड टाळ्या या शिक्षक मित्रासाठी. यानंतर मी आमंत्रित करतो रवींद्र भोईर.